तर काय माझ्यावरती पायावरती तो अं, किडा दिसतोय, हा रक्त पितो आणि हा पायावरती चिपकलेला, मला माहित बी नव्हतं पॅन्टच्या आत गेलेला. अजून बघतो आहेत का. हा बघा, हा बघा रक्त काढलंय एवढं. आणि हा तो किडा बघा. रक्त काढलंय पूर्ण. तर असं तुम्हाला जंगलामध्ये असे असे छोटे छोटे प्राणी भेटणार. कुठे गेला तो? हा बघा, हा असे असे छोटे छोटे भेटणार. आणि तुम्ही नक्कीच, आणि हे बघा, तुम्ही नक्कीच टाइम काढून या. रक्त मुंबई गेलाय पाय माझा. आणि असा धबधबा आहे खतरनाक. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तुम्हाला आता धबधबा धावतो पुढे जातो. तर रक्त वडणारे किडे अजून भरपूर होते. आणि पाणी बी बघा किती खतरनाक आहे. आणि पाऊस बी भारी पडतोय.